नमस्कार मित्रांनो, मनुष्याने शाकाहार की मांसाहारी अन्न खावे या दोघांपैकी कोणते अन्न मनुष्यासाठी सर्वात योग्य आहे? शतकानुशतके हा विषय चर्चेत आहे. एकीकडे मांसाहारी लोक शाकाहारींना गवत खाणारे म्हणतात, तर शाकाहारी लोक मांसाहारींना प्राण्यांचा छळ करणारे म्हणतात. तर आज या व्हिडिओद्वारे आपण वेद आणि भगवत गीतेद्वारे समजून घेण्याचा प्रयत्न करू की आपण मांसाहारी भोजन करू शकतो की नाही आणि या दोघांमध्ये कोण जास्त पापी आहे, जो मांस खातो तो किंवा जो ते खाऊ घालतो तो. वेदांमध्ये मांस खाण्यास स्पष्टपणे मनाई आहे. ऋग्वेदाच्या मंडल दहा सुख सिद्धाशीचे विचार सोळा मध्ये असे म्हटले आहे की जो माणूस घोड्याचे किंवा इतर कोणत्याही प्राण्याचे मांस खातो किंवा जर तुम्ही गाय मारली आणि इतरांना दुधापासून वंचित ठेवले तर असे लोक पापाचे भागीदार बनतात. जर आपण भगवत गीतेबद्दल बोललो तर गीतेच्या सतराव्या अध्यायातील आठव्या श्लोकात श्रीकृष्ण म्हणतात की जे सात्विक भोजन ज्या लोकांना प्रिय असते ते भोजन वय वाढवते, जीवन शुद्ध करते, आरोग्य, आनंद आणि तृप्ती वाढवणारे असते, त्याला सात्विक अन्न म्हणतात. जर आपण श्लोकांवर विश्वास ठेवला तर सात्विक आहार सर्वोत्तम म्हणून वर्णन केला आहे. पुढील श्लोकात म्हणजेच श्लोक क्रमांक नऊ मध्ये श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा शाकाहारी अन्न खूप गरम, खूप आंबट, खूप तिखट मसाले आणि मीठ घालून शिजवले जाते तेव्हा ते अन्न राजसिक बनते. जर एखादी व्यक्ती असे अन्न खात असेल तर तो मनुष्य आपली भूक भागवण्यासाठी नाही तर आपली तृष्णा भागवण्यासाठी खातो, तर ते अन्न राजसिक बनते. पुढील श्लोकात म्हणजेच श्लोक क्रमांक दहा मध्ये श्रीकृष्ण म्हणतात की अर्धवट शिजवलेले, रसरहित, दुर्गंधीयुक्त आणि अशुद्ध अन्न हे अन्न तामसिक लोकांना आवडते. म्हणजे जर आपण तामसिक अन्न खाल्ले तर आपण अधिक रागीट, हिंसक आणि चिडचिडे व्यक्ती बनणार. आपल्या प्राचीन शास्त्रांनुसार निसर्ग आणि मानवावर संशोधन करणारे ऋषीमुनीनुसार पृथ्वीवरील सर्व सजीवांना देवाचा अंश मानले जाते आणि यापैकी कोणत्याही सजीवाची हत्या करणे हे शास्त्रांनुसार पाप आहे. मांसाहारासाठी दररोज अनेक प्राण्यांचा बळी दिला जातो, मग मांस खाणे हे पुण्य कसे? मांसाहार हा तामसिक आहार आहे आणि फक्त राक्षसच मांस खातात. मांसाहार करणारे आजारी आणि आळशी असतात. अशा प्रकारे पाहिले तर मांसाहार करणारा आणि मांसाहार खायला घालणारा दोघेही पापी आहेत, कारण सनातन धर्मात असे सांगितले आहे की मांस जो खातो त्यांनाच खायला दिले जाते. अशा व्यवस्थेवर आम्ही विश्वास ठेवतो. तर मित्रांनो, आजपासून तुम्हीही अशी प्रतिज्ञा घ्या की तुम्ही फक्त शाकाहारीच अन्न खाणार आणि मांसाहार सोडून देणार.
तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला तो आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.